राम राम मंडळी, कशा आहात? तुमचा सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा Chota Pudhari घनश्याम दरोडे, तसंच Big Boss Fame म्हणजे मी स्वतः येत आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कळीवडा व जुन्नर तालुक्यातील narayangao मधील hotel Parivarाची शिवनेरी मिसळ आता संगमनेरकरांच्या सेवेत येत आहे. दिनांक 24/3/2025 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता Hotel Parivar Narayangaon यांच्या तिसऱ्या शाखेचं भव्य दिव्य असं उद्घाटनासाठी मी येत आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, मी आल्याच्या नंतर राडा धुमाकूळ फुल टू एन्जॉय होणार आहे. त्यासाठी आपण सुद्धा घ्यायचं बरं का. आणि आपण सर्वांनी आशीर्वाद द्यायच्यात आणि हे जे पदार्थ आहेत त्याच्यावर आस्था होम मारायचे. आणि यासाठी स्थळ आहे नाशिक पुणे हायवे, हिवरगाव, पावसा टोल नाका, sangamner. मग मित्रांनो, हे तर चुकायचं नाही आणि आपण सर्वांनी उपस्थित राहायचंय. मी येतोय, आपण सुद्धा घ्यायचंय. आणि मला आमंत्रित केलंय hotel Parivarाचे संस्थापक माननीय श्री संदीप सेठ नाईक यांचं मनापासून आभार मानतो. शुभम भाऊ नाईक आणि ऋषिकेश भाऊ काशीद यांचं सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि आपण सर्वांनी यायचंय स्पेशल करीवडा खायला आणि मिसळ खायला. चला मग मी तर येतोय, लागा तयारीला.
हे पेशल पेशल दरवळ केशर.